नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञान यात्रावरती खूप खूप स्वागत. आज आपण जम्मूकाश्मीर राज्य आपल्या भारतात कसे सामील झाले याचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर जम्मूकाश्मीर हे असे एकमेव राज्य आहे ज्याचा इतिहास बाराशे प्लस वर्ष जुना आहे. ठीक आहे. तर जेव्हा आपला भारत स्वतंत्र झाला तेव्हा जम्मू काश्मीरने भारतात सामील होण्यास नकार दिला. जम्मू काश्मीरबरोबर इतर दोनही दोन संस्थान होते की त्यांनीही भारतात सामील होण्यास नकार दिला. ते दोन संस्थान म्हणजे एक होतं जुनागड, एक होतं हैदराबाद. तर जम्मू काश्मीरचा राजा हरिसिंग याचे मन वळवण्याचा प्रयत्न सरदार वल्लभभाई पटेल यांनी केला की तुम्ही भारतात सामील व्हा, सामील व्हा. ठीक आहे. पण त्याने काय ते ऐकलं नाही आणि त्यानंतर वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जम्मू काश्मीरवर काबियल या टोळ्यांचा या टोळ्यांनी जम्मू काश्मीरवर आक्रमण केले. त्यामुळे झाले असे की राजा हरिसिंगने मान्य केले की आपण भारतात सामील होऊया. तर सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये राजा हरिसिंग आणि भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सामीलनाम्यावर सह्या केल्या आणि सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये लॉर्ड माउंटबेटन म्हणजे की भारताचे गव्हर्नर जनरल यांनी सामीलनाम्यावर सह्या केल्या आणि एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जम्मूकाश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग बनला. तर अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला यानंतर कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.